तिकडे चाललंय आणि आपण कव्हर खोदायच्या मागे लागले सरकारने सत्तेवर येण्याच्या आधी जेवढी आश्वासनं दिलेली एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही अरे पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय हजामती करत होता काय त्याने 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 झग मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे सोलापूरकर आणि ह्या सगळ्यांच्यावर केसेस जात होत नव्हत्या आल्यावर त्या आज जयंत पाटील यांनी कायदा व सुव्यवस्थावरून सभागृह चांगलंच गाजवलं शिवरायांचा अपमान नागपूर दंगल यावरून जयंत पाटलांनी फडणवीसांचे चांगलेच कान टोचले तसेच शिवरायांचा अपमान करणारा कोरटकर झग मारतो आणि तुम्ही त्याला प्रोटेक्शन देतात आणि तुमच्या विरुद्ध कोणी बोललं की त्याला लगेच अटक करतात रे वा सरकार या सरकारची शंभरी झाली पण ती शंभरी फक्त कबरी उखडायच्या दंगली घडवायच्या यातच शंभर दिवस गेले असं म्हणत जयंत पाटलांनी चांगला समाचार घेतला तर महिलांच्या वरचे अत्याचार भ्रष्टाचार ड्रग्स वाचाळवीरांची विधान वेगळी दंगली आणि अध्यक्ष महोदय बीड सारख्या ठिकाणी झालेला हत्याकांड अध्यक्ष महोदय याच्या पलीकडे शंभर दिवसात काही नाहीये ना सरकारने या शंभर दिवसात आता पुढे काय युजन करायचं याच्याविषयी विषय मांडला दुसऱ्या बाजूनं जगामध्ये मी परवाही सांगितलं सुनीता विलियम्स पर अंतराळातून खाली आणायचं सगळं कसब शास्त्रज्ञांनी लावलं त्या एलॉन मस्कने आता ते ग्रॉक काढलेले ग्रॉक त्याच्यावर काही टाकलं की ते, टाक ते खरं बोलतो तस अध्यक्ष मोदय हो जग एवढं पुढे गेलेलं आहे ए आय चा आविष्कार जगाच्या पाठीवर एवढा मोठा झालेला आहे आणि अध्यक्ष मी त्या दिवशी सांगितलं की आपण कबरीच्या मागे लागलेलं जग तिकडे चाललंय आणि आपण कवर खोदायच्या मागे लागलो अध्यक्ष महोदय आज महागाई बेकारी सामान्य माणसाची पूर्णपणाने कंबर तुटलेली आहे पण सामान्य माणसाला व्हॉईस राहिलेला नाही आता अध्यक्ष महोदय सरकारने सत्तेवर येण्याच्या आधी जेवढी आश्वासन दिलेली एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही आता अमरावती परिसरात दंगल झाली परवा नागपूरला दंगल झाली आता नागपूरच्या दंगलीत असं सांगण्यात आलं की हा पूर्वनियोजित कट होता अरे पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय अजामती करत होता काय पूर्वनियोजित कट म्हणजे प्लॅनिंग आहे प्लॅनिंग आहे म्हणजे कुठेतरी सिटिंग करून प्लॅनिंग केलेलं असेल बसले असतील ना पोलीस खातं काय करत होत पोलीस खातेला पूर्वनियोजित कट जर पकडता आला आधी तर ते खरं पोलीस खातं म्हणजे अध्यक्ष मध्ये आपणच कबूल करतोय अचानक झालेली दंगल आपण समजू शकतो पण पूर्वनियोजित कट झाली कट झाला आणि ती दंगल झाली आणि नागपूर सारख्या शहरामध्ये दंगल होणं म्हणजे सगळ्यात शांत प्रवृत्तीची लोक त्या नागपूरमध्ये राहतात तिथं दंगल घडवून दाखवली म्हणजे कौतुक आहे करणाऱ्यांचं दंगल करणाऱ्यांचं म्हणजे सगळ्यात टॉप स्किल वापरले त्यांचा सत्कारच करायला पाहिजे एका अर्थानं की तुम्ही ज्या पद्धतीने लोकांच्या भावनांचा खेळवाड केला म्हणून सरकारने अशा गोष्टीकडे जास्त ठामपणाने बघितलं पाहिजे सरकारला चालतंय असा एक इनडायरेक्टली सटली मेसेज जातोय कारण सरकारमध्ये बसलेले लोक देखील अचानक वेगळ्या भावना भूमिका घेतात आणि लोकांना असं वाटायला लागतं अरे हे बदलच आपल्याला लायसन्स यायचं त्यामुळे किमान सरकारमध्ये बसणाऱ्यांनी तरी आपण हे त्याचं उदात्तीकरण करणं त्याला जास्त प्रोत्साहन देणं ही भूमिका सरकारमधल्या बसलेल्या कोणी घेऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे शेवटी राजकारण राजकारणाच्या ठिकाणी पण समाज जीवनाचा उद्ध्वस्त केला तर दावसला जाऊन पंधरा लाख कोटी आणले ना ते सगळे पंधरा लाख कोटी जातील दुसऱ्या राज्यात अशी जर मानसिकता महाराष्ट्रात आपण ठेवायला लागलो तर माणसं फार जवळ येणार नाहीत आपल्या त्यामुळं तुम्हाला पंधरा लाख कोटी रुपये आणले व्हेरी गुड आम्ही त्याचं अभिनंदन केलं पण ते पंधरा लाख कोटी आले एमो केलंय आलेलं नाही अजून तुमचा अभ्यास केला आणि हे आकडेवारी जर त्यांनी गुगलवर जाऊन बघितली तर ते दुसरं राज्य उडकतील एखाद्या वेळी आणि म्हणून माझी विनंती आहे कि वेळीच सावध होऊन सावध करून सांभाळायचं महाराष्ट्र सावरण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी आणि या संपत आले बोला अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून निघाले सुटून आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक घेतलं वेदानुसार बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ठरतात असं विधान त्यांनी केलं अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून सुटून आले का स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून ते आग्र्याहून सुटून आले एवढं विधान टोकाचं झालेलं आहे आता ते प्रशांत कोरटकर नागपूरचं कोण आहे त्याने इंद्रजीत सावंतांना हे केलं त्याचं रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलं की नाही मला माहीत नाही ऐकलं का तुम्ही ऐकलं तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतो जिजाऊंच्या बद्दल बोलतो काय चाललंय त्याला तुम्ही तुम्ही दोघांनी तुम्ही दोघांनी केली कधी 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 केलं पाटील साहेब बोला आपण बोला अध्यक्ष महोदय सभासदांनी सभासदांनी व्हॉट्सअपवर बघितलं असेल तर अटकेच ड्रीम अनेकांना आहे महाराष्ट्रात त्यांनी एखाद्या वेळ टाकलं असेल आणि ते, ते सांगत असेल अटक झाली तर सरकारने सांगावं पण इतका उशीर काय लागला कोर्टाने केस लावली का बर त्याने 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 झक मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा कोरटकरांनी अपमान केल्यावर इतक्या वाईट पद्धतीने बोलल्या दहावीस धा, जणांचं संरक्षण काय चाललंय काय राज्यात महाराष्ट्र अशा माणसाला संरक्षण म्हणजे सरकारला काय अभिप्रेत आहे हे पुन्हा एकदा तुम्ही इंडिकेट करताय हा माझा मूळ मुद्दा आहे अध्यक्ष महोदय प्रोटेक्शन प्रोटेक्शन हा विषय कुणाला प्रोटेक्शन किती चार चार गाड्या आपल्या सरकारशी संबंधित नावं घेतली की परत कोणतरी म्हणेल सभागृहात आहेत त्यांचं कसं नाव घेतात ज्यांचा सभागृहाशी काही संबंध नाही त्यांच्या पुढं पाच गाड्या माग पाच गाड्या अध्यक्ष मोदय एकेकाला प्रोटेक्शन किती मग तुम्ही आता उठून सांगाल की ते खाजगी प्रोटेक्शन आहे आम्हाला काय माहिती खाजगी का खोटं मग एखादा माणूस एवढे गुंड घेऊन फिरतो असा त्याचा अर्थ झाला आयदर सरकारचं प्रोटेक्शन आहे किंवा सरकारच्या मान्यतेने तो ते काय ते बॉट बाउन्सर घेऊन फिरतो बाउन्सर घेऊन फिरायचा कुणाला अधिकार आहे काय आहे किती आहे अध्यक्ष महोदय त्यामुळं सरकारने त्याकडे बघण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी आता काल आज कोणीतरी ते कॉमेडियननी काहीतरी कविता वगैरे म्हटली त्याला त्याच्यावर ते केस झाली पण लोकांनी मागणी करून त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे सोलापूरकर आणि ह्या सगळ्यांच्यावर केसेस जात होत नव्हत्या फार कष्टाने जीवावर आल्यावर त्या कोरटकरवर केस झाली असेल कोर्टाने नाकारलं म्हणून अध्यक्ष मध्ये म्हणजे सरकार काय करतय मी त्या कॉमेडियनवर लगेच गुन्हा पण अध्यक्ष मध्ये आता महाराष्ट्रात इथं राज्यपाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल महात्मा फुलेंच्या बद्दल असे बरेच लोक आमच्या महापुरुषांच्यावर सत्पुरुषांच्यावर बोलले तो अपमान चालतो काय प्रॉब्लेम नाही पण अध्यक्ष महोदय तो कोण कॉमेडियन आहे त्यानं काय सध्याच्या प्रचलित नेत्यांच्यावर बोललं तर लगेच केस अध्यक्ष महोदय आणि म्हणून सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर मागच्या तीन वर्षात जे जे बोलले त्या सगळ्यांच्यावर आमच्या महापुरुषांवर संत पुरुषांवर जे जे भूमिका ज्यांनी मांडली त्यांच्यावर केसेस एफ आय आर दाखल करायची घोषणा त्यांनी आज करावी आणि उद्या सकाळपर्यंत सगळ्यांच्यावर घोषणा एफ आय आर दाखल करून दाखवाव्यात आणि त्याची अध्यक्ष महोदय ताबडतोब हे करावं अशी माझी त्यांना विनंती ऍक्शन घ्यावी या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका